नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मटारपासून खमंग अशी भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भजी एकदम झटपट अशी तयार होतात आणि सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत तर भरपूर प्रमाणात मटार उपलब्ध असतात, म्हणजेच हिरवे वाटाणे. तर त्याच्यापासून अशी रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता, लहान मुलापासून सर्वांनाच आवडेल अशी. तर ही भजी एकदम कुरकुरीत अशी बनतात, त्याच्या आवाजावरून तुमच्या लक्षात येईल. आतून हे एकदम सॉफ्ट बनतात आणि वरून एकदम कुरकुरीत अशी बनतात. तर एक मी तुम्हाला मोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता एकदम क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट अशी ही आपली भजी बनवून तयार झाली आहे. तर त्याच्यासाठी काय साहित्य लागतंय ते पाहायचं आहे आपल्याला. तर इथे मी सर्वात अगोदर एक मिक्सरचा जार घेतला, त्याच्यामध्ये एक वाटी असे मटार सोलून घेतलेत किंवा हिरव्या वाटाण्याच्या शेंगा, त्याच्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, सहा ते सात हिरवी मिरची आणि दोन अद्रकाचे तुकडे घेतलेले आहेत. याला ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक वाटून नाही घ्यायचं. तर हे वाटण आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. अशा पद्धतीने याला मी काढून घेते आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचं साहित्य पण ॲड करून घ्यायचं आहे. आणि ते एक प्रमाण आहे, जेवढे आपण मटार घेतलेले आहेत तेवढेच आपल्याला इथे बेसन पीठ घ्यायचं आहे. तर एक वाटी मटारला एक वाटी बेसन पीठ अशा प्रमाणात इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. नंतर थोडासा ओवा असा हातावरती घ्यायचा आणि त्याला चोळून नंतर घालायचा, त्याच्यामुळे एकदम चव अशी छान येते आपल्या भजीला. त्याच्यानंतर इथे चवीपुरतं मी मीठ घालते, तर अर्धा चमचा आपल्याला मीठ लागणार आहे. नंतर आपल्याला घालायची हळद, तर पाव चमचा मी इथे हळद घालते. आणि याच्यानंतर इथे मी हिरवी फ्रेश कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये घालून घेते. नंतर मी घेतलेला आहे कांदा, त्याला बारीक असं चिरून घेतलेला आहे आणि त्याला पण याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि जसजसं आपल्याला याच्यामध्ये पाणी लागेल तसतसं आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर अगोदर मी याला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि नंतर याच्यामध्ये पाणी घालते. तर आपण जे वाटण बनवलं होतं त्याच मिक्सरच्या जारमध्ये मी पाणी थोडंसं घेतलं आणि त्याला असं हलवून याच्यामध्ये घालून घेतलं आणि याला मिक्स करून घेते. तर जसजसं पाणी लागेल तसतसं मी याला याच्यामध्ये पा पाणी ॲड करून घेते. तर मला आणखीन थोडंसं पाणी लागत होतं, त्याच्यामुळे मी ते पाणी घालून घेतलं आणि परत व्यवस्थित एकदा याला मिक्स असं करून घेतलेलं आहे. तर ही भजी एकदम खमंग बनवून तयार होतात आणि सर्वांनाच आवडतील अशा पद्धतीने बनवली गेलेली आहेत. आता याच्यानंतर याच्यामध्ये कुरकुरीत भजी व्हावीत म्हणून याच्यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ ॲड करून घेते. तर असं तांदळाचं पीठ ॲड करून घेतल्यामुळे आपली भजी हे वरून एकदम क्रिस्पी अशी बनतात, कुरकुरीत बनतात आणि आतून सॉफ्ट, त्याच्यामुळे ते खायला एकदम आपल्याला छान लागतात.
आता हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी सर्वात शेवटी तांदळाचं पीठ घातलं. काय होतं, कधी कधी आपण मिश्रण हे बनवत असताना आपल्याकडून थोडंसं पाणी जास्त होतं, मग अशा वेळी आपण शेवटी जर हे तांदळाचं पीठ असं ॲड केलं तर त्याचं पिठाचं प्रमाण योग्य असं होतं. त्याच्यामुळे सर्वात शेवटी तांदळाचं पीठ घालायचं आणि त्याची कन्सिस्टन्सी पाहायची. तर अशाच पद्धतीने आपल्याला पीठ हवं आहे. तर आता हे पीठ बनवत असतानाच इथे मी कढई गरम करायला ठेवलेली होती आणि आपलं तेल पण छान गरम झालेलं आहे. आता मी भजी सोडून घेते. तर अशा पद्धतीने हाताने मी सोडून घेते अगोदर. या हाताने सोडल्यानंतर पण ती एकदम छान अशी सोडली जातात आणि आपल्याला एक साईड आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. साधारण तीन ते चार मिनिटं लागतात. तर गॅसची फ्लेम इथे आपल्याला लो पण नाही ठेवायची आणि हाय पण नाही ठेवायची, तर मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे भजी तळून घ्यायची आहेत. तर एक साईड तळून आपली छान झालेली आहे. आता दुसरी साईड मी इथे तळून घेते, याला पलटी करून घेते. तर तुम्ही पाहू शकता आपली भजी ही बनवून तयार झालेली आहेत. आता दुसरी बॅच पण मी अशाच पद्धतीने बनवून घेते. एकदम दिसायला पण मस्त अशी दिसत आहेत, रंग पण खूप छान आलेला आहे. आता याच्यानंतर मी चमच्याने सोडून दाखवते ते तुम्हाला. तर कुणाकुणाला भजीच्या बॅटरमध्ये हात घालायला नको वाटतो, तर अशा पद्धतीने चमच्याने पण तुम्ही सोडून घेऊ शकता. आणि शक्यतो मी कोणतीही भजी बनवायची असेल तर ती चमच्यानेच बनवते. अशा पद्धतीने सोडली तरी ती छान सोडली जातात आणि मस्त अशी फ्राय पण होतात. तर याला पण पूर्वीसारखंच एका साईडनं अगोदर छान असं तळून घ्यायचं आणि नंतर ती साईड पलटी करून घ्यायची. तरी ते पाहू शकता एक साईड आपली छान तळून झालेली आहे आणि आता दुसऱ्या साईडला पलटी करून त्याला पण एखाद मिनिटभर आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने सर्व भजी बनवून घ्यायची आहेत. तर आपली इथे ही पण बॅच बनवून तयार झालेली आहे आणि एकदम दिसायला सुंदर असे, खायला पण एकदम चविष्ट. ज्यांना कुणाला बाहेरचं काही खावंसं वाटत असेल तर अशा वेळी तुम्ही घरातच अशी खमंग भजी बनवून खाल्ली तर ते आपल्या शरीरासाठी पण एकदम उत्तम अशी राहील आणि खायला पण एकदम चविष्ट अशी लागतात. आता ही सर्व भजी मी बनवून घेते. आपली भजी बनवून झालेली आहेत आणि अशा पद्धतीने मी याला काढून घेतलेलं आहे. तर आजची रेसिपी ही कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा.
परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.